महाराष्ट्रात आता मात्र भाजपा पूर्णपणे घाबरली असून नरेंद्र मोदींच्या दौऱ्यांसह अमित शहांचे दौरे आणि महाराष्ट्रात तळ ठोकून बसण्याचे त्यांचे कार्यक्रम सध्या सुरू झाले असताना सध्या केंद्रीय आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संस्थांनी केलेला हा स्वबळावरचा सर्वे नेमका काय मित्रांनो जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निकाल दोन हजार चोवीस स्वबळावर निवडणुका झाल्या तर कुणाला किती जागा मिळतील? महाराष्ट्रात कोण असेल मोठा पक्ष? उद्धव ठाकरेंची सर्वात मोठी भूमिका, ठाकरे उच्च शिखरावरती. बघूया सविस्तर. स्वराज्य पक्ष जर महाराष्ट्रात जर आता निवडणुका झाल्या तर स्वराज्य पक्षाला तीन ते सहा जागा मिळतील. स्वराज्य पक्ष हा छत्रपती संभाजीराजे यांनी दोन वर्षापूर्वी स्थापन केलेला पक्ष आहे, त्यामुळेच महाराष्ट्रात ते पुन्हा खाते खोलताना दिसत आहेत. पुढचा पक्ष आहे तो म्हणजे मनसे. मनसेला महाराष्ट्रामध्ये दोन ते पाच जागा मिळतील. गेल्या एक महिन्यापूर्वीच्या सर्वेमध्ये मनसेला सात जागा दाखवत होत्या, मात्र आता मनसेच्या जागा दोन ते पाच दरम्यान येऊ शकतात. त्यामुळे राज ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असू शकतो. पुढचा महत्त्वाचा पक्ष आहे प्रहार पक्ष. बच्चू कडूंचा हा प्रहार पक्ष यांना तेवढ्याच जागा सध्याही दाखवत आहेत. महाराष्ट्र सरकारविरोधात, महायुतीविरोधात घेतलेली भूमिका आता बच्चू कडूंना खूप चांगली पडते, त्यामुळे त्यांचे दोन आमदार निवडून येऊ शकतात. दोन हजार एकोणीसला त्यांचे दोन आमदार होते. पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये स्वबळावर निवडणूक लढली तर काँग्रेसला फटका बसतोय. बावन्न ते सत्तावन्न जागा त्यांना स्वबळावरती निवडणूक लढल्यावरती जिंकून येऊ शकतात असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे काँग्रेस स्वबळावर सध्या लढणार का पाहावं लागेल. अजित पवार जर स्वबळावरती महाराष्ट्रात लढले तर अजित पवारांना पंधरा ते एकोणीस जागा दरम्यान जागा येतील अशी शक्यता आहे. अजित पवार सध्या महाराष्ट्रामध्ये महा महायुतीसोबत आहेत, मात्र ते कोणत्याही क्षणी बाहेर पडू शकतात. त्यामुळे अजित पवार यांना पंधरा जागा मिळतील असा सर्वे आहे. शरद पवार जर स्वबळावरती महाराष्ट्रात लढले तर शरद शरद पवार पंचावन्न ते साठ जागा अक्षरशः जिंकतायत असा सर्वे सांगत असल्याने शरद पवारांची बाजू खूप मोठी आहे. त्यामुळे पवारांचं हे कमबॅक राष्ट्रवादीसाठी खूप महत्त्वाचं आहे. मात्र भाजपला महाराष्ट्रात खूप मोठा तगडा झटका बसतोय. जर भाजपला महाराष्ट्रात स्वबळावरती लढली तर चाळीस ते पंचेचाळीस जागा येतील. त्यामुळे अजित पवार शिंदे गट यांना सोबत घेऊनच त्यांना लढावं लागेल, हा महत्त्वाचा सर्वे सांगत आहे. पुढचा पक्ष येतो म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंची शिवसेना. यांना स्वबळावर जर महाराष्ट्रात लढाई झाली तर त्यांना एकोणीस ते चोवीस जागा मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे त्यांच्या जागामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडताना दिसत नाही. त्यांच्या एकोणीस जागा महाराष्ट्रात निवडून येऊ शकतात.
पुढचा पक्ष आहे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंना स्वबळावर निवडणूक लढली तर सर्वात मोठा फायदा ठाकरेंना होऊ शकतोय. त्यांना नव्वद ते पंच्याण्णव जागा महाराष्ट्रात मिळतील. ही शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी उच्चांकी टोटल असेल. त्यामुळे उद्धव ठाकरे स्वबळावरती लढणार का की महाविकास आघाडीसोबत लढणार हे पाहावं लागेल. मात्र उद्धव ठाकरे शंभरच्या आसपास जाऊ शकतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्यात कुणाला किती जागा मिळतील? आपला अंदाज काय आहे? महाराष्ट्रात उद्धव ठाकरे एक नंबरला राहतील का? प्रतिक्रिया द्या.